श्री स्वामी समर्थ सर्वांना. दिवाळी ही संपलेली आहे, मुलांची शाळाही चालू झालेली आहेत. आज शनिवार आहे, सकाळची शाळाही आहे मुलांची, मुलेही शाळेला गेलेले आहेत. मी पटकन अशी देवपूजाही करून घेतलेली आहे. स्वामींच्या बशी जे गुलाब आहे ते आमच्या झाडाचंच आलेलं आहे गुलाब. बघा, म्हणजे ज्या वेळेला गुरुपौर्णिमा होती त्यावेळेला मिस्टरांनी शिक्षकांना द्यायसाठी ही मुलांच्याकडे आणली होती गुलाबांचे, असं म्हणजे जे गुलाबाचे हे असतात ना, दहा दे दहा दहा रुपयाला मिळतात, तसं आणलं होतं व तेच मी मुलांना देऊन त्यातलं एक गुलाबही कट करून कुंडीमध्ये लावलं होतं, त्यालाच ते गुलाब आलेलं आहे. आता देवपूजा ही झालेली आहे माझी व इकडे इरड्याची आमटीही मी करत आहे. बघा, कोण कोण पावटा म्हणतं, कोण इरडं म्हणतं. पाऊस लागलेला आहे, पाऊस लागायला चालू असेल त्यावेळेला इरड्याची आमटी ही खूप छान चवीला होते. बघा, आता चटणी मीठ ही घातलेलं आहे. साधी सिंपलच आपली भाजी इरड्याची आमटी छान होते. त्याच्यामध्ये थोडं आमसूलही घालून घ्यायचं आहे व जरा दाटसरपणा आमटीला यावा, कारण की ही इरड्याची आमटी अशी आहे की कोणतंही त्याला वाटण नाही घातला तरीही तुम्ही चालून जातं. आणि इरड्याच्या आमटीला सहसा करून पीठ लावूनच छान अशी इरड्याची आमटी आमटी आपली होते. साईडला इरड्याची आमटी तयार होत आहे तोपर्यंत मी इकडं साईडला आळूवडीही करून घेणार आहे. सकाळीच मुलं ही शाळेला गेलेले आहेत, त्यामुळे पटकन मुले यायच्या आधी मी आळूवडीही करून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी आलं, लसूण, मिरची व कोथिंबीर याची पेस्ट घातलेली आहे. त्याच्यामध्येच एक दोन चमचे तीळही घातलेले आहेत, चवीपुरते मीठ, थोडेसे लाल तिखट, कारण की आपण ह्याच्यामध्ये मिरचीचाही वापर केलेला आहे, त्यामुळे थोडंसं लाल तिखट घालून घ्यायचं आहे. आणि चिंचेच्या गोळामुळे आंबट गोडसर असा स्वादही येतो व चवही आंबट गोड चवीला होते, छान अशी लागते. बघा, आता आम्ही बॅटरही एकदम पातळही नाही करून घेतलेलं आहे, त्याच्यावरती पानावर पान घालून चांगला असं बॅटर आपलं एकजीव करून म्हणजे पूर्ण पसरून घ्यायचं आहे. एक चार पाने मी ह्याच्यामध्ये घालून असं रोल करून घेतलेला आहे. बघा, आता आपल्या आळूच्या वड्याही म्हणजे रोल करून झालेल्या आहेत. मी साईडला इडली भांड्यामध्ये पाणीही ठेवलं होतं, साईडला आळूवडी आपली तयार होत आहे तोपर्यंत मी चपातीही करून घेतलेल्या आहेत. बघा, आता आपल्या आळूवड्याही चांगल्या उकडलेल्या आहेत. मी पटकन अशा कट करून साईडला कट करत होते, त्यावेळेलाच मी कढईमध्ये तेलही गरम करत ठेवलं होतं. अशा आता आळूवडेही चांगल्या अशा मी मंद आचेवरती तळून घेते. तुमच्या मुलांची शाळा चालू झाली की नाही ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली तर चॅ चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.